पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चारचाकी कार नाल्यात कोसळल्याची घटना 26 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी 6:30च्या सुमारास नेरे स्टॉपजवळ घडली. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र कारचे नुकसान झाले आहे. रविवारी 26 ऑक्टोबर रोजी मोठ्या प्रमाणात पाऊस कोसळत होता. वीज देखील गायब झाली होती. याच दरम्यान शांतिवनकडून पनवेलच्या दिशेने वेगाने एक चारचाकी कार जात होती. नेरे स्टॉपजवळ आली असता महिलेचे कारवरील नियंत्रण सुटले आणि चारचाकी कार थेट नाल्यात जाऊन कोसळली. नेरे स्टॉपवर संध्याकाळच्या सुमारास मोठ्या प्रमाणात गर्दी असते. वेगाने आलेली कार नाल्यात कोसळल्याने कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र हीच कार वेगाने बस स्टँडजवळील नागरिकांना धडकली असती तर मोठी दुर्घटना घडली असती. सुदैवाने असा कोणताही प्रकार झाला नाही. कार नाल्यात कोसळल्याने कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. यावेळी घटनास्थळी पोलीस उपस्थित होते.